मित्रांनो, ही गोष्ट आहे मराठ्यांच्या पतनाची, मराठ्यांच्या पराभवाची. आज महाराष्ट्रातून पूर्णपणे मराठ्यांचा पराभव झालेला आहे. मराठ्यांचं राजकीय दृष्ट्या पानिपत झालेलं आहे. खरं तर 2014लाच मराठ्यांचं पानिपत झालं होतं, परंतु आमच्या मराठ्यातील एक वर्ग हा पूर्णपणे भटाळलेला आहे, पूर्णपणे ब्राह्मणी व्यवस्थेच्या अधीन आहे. तसं पाहिलं तर 90% मराठा समाज आणि 90% ओबीसी समाज हा ब्राह्मणी आधिपत्याखाली गेल्या शेकडो वर्षापासून नांदत आहे. म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या मराठा आणि ओबीसी या दोघांचंही वर्चस्व या महाराष्ट्रामध्ये कधीही नव्हतं आणि आजही नाही. काही अंशी मराठ्यांचं आणि ओबीसी मधील काही लोकांचं राजकीय वर्चस्व होतं, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी हे वर्चस्व पूर्णपणे मातीत गाढून टाकलेलं आहे. मित्रांनो, छगन भुजबळ यांचा उदय जरी तुम्हाला वरवर असा झालेला दिसत असेल तरी मित्रांनो तो उदय नव्हता, कारण छगन भुजबळ यांना जेलमध्ये पाठवणारं कोण होतं आणि जेलमधून आल्यानंतर त्यांना ईडीच्या दबावामध्ये ठेवणारं कोण होतं, त्यांना मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये उभा करणारं कोण होतं, हे जर ज्याला कळत नसेल त्याला राजकारण कळत नाही. ही झाली ओबीसीतील सर्वात मोठ्या नेत्याची हकीकत आणि अगदी तीच हकीकत आहे सर्व मराठा नेत्यांची. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस, वंशज वगैरे वगैरे समजले जाणारे ॲक्च्युली महामानवांचे, साधू संतांचे वारस हे केवळ नावाचे वारस असतात. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, संतांचे ते आप्त नव्हती संत. संतांचा मुलगा, नातू, पंतू, त्यांचा नातलग आहे म्हणून तो संत होत नाही किंवा म्हणून तो महामानव ठरत नाही. त्यामुळे ते आपल्यासाठी एक सामान्यच आहेत. हा त्यांच्या गादीचा, त्यांच्या वारसेचा, परंपरेचा आदर आहे, परंतु तेवढ्यापुरताच मर्यादित. सार्वजनिक जीवनामध्ये त्यांचं मूल्यमापन करताना मित्रांनो आपण त्यांचं मूल्यमापन जसं इतर सामान्य व्यक्तीचं करतो तसंच करणार. आणि आज हे वंशज वारस समजून घेणारे आज ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या एका इशाऱ्यावर असं बॅनर हातामध्ये घेऊन उभा आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले, ज्यांचे वडीलही मुख्यमंत्री होते असे अशोक चव्हाण ज्या पोजमध्ये उभा आहेत आणि त्यांचा फोटो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. ॲक्च्युली हे आता सर्व मराठा समाजाने ध्यानात घेणं गरजेचं आहे. तुमचं राज्य संपलेलं आहे, आता गप गुमानी गप्प बसा. आज तुम्ही या देवेंद्र फडणवीसांचे पेशवाईचे गुलाम आहात.
आणि हे मी बोलत नाही, आज जो मेन स्ट्रीम मीडिया आहे त्या मीडियाने दिल्लीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये ज्या बातम्या दाखवल्या त्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्टपणे बाहेर राज्यामध्ये मेसेज दिलेला आहे, मराठेशाही संपली, मराठ्यांचं वर्चस्व संपलं आणि पेशव्यांचं वर्चस्व आलं. आणि येथे विनाकारण ओबीसी समाज ही विनाकारण खुश होत आहे. ओबीसी समाजाचं असं म्हणणं आहे की महायुतीचं सरकार हे आमच्यामुळं आलेलं आहे. ॲक्च्युली मित्रांनो, यांना मी अनेक दिवसांपासून सांगत आहे, हे महायुतीचं सरकार ओबीसीमुळं आलेलं नाही. हे महायुतीचं सरकार मराठा आणि ओबीसी या दोघांमुळेही आलेलं आहे. या दोनही समाजाला अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आपल्या कवेत घेतलेलं आहे, एकाला एका बगलामध्ये आणि दुसऱ्याला दुसऱ्या बगलामध्ये, आणि अशा पद्धतीने या दोघांना सीडी बनवून वर सिंहासनावर देवेंद्र फडणवीस विराजमान झालेले आहेत. काही ओबीसींचा जो गैरसमज आहे, आजच छगन भुजबळ यांचं विधान आहे, ते तुम्हाला शेवटला दाखवतो. आजच छगन भुजबळ यांनी विधान केलेलं आहे की त्यांना निवडून येण्यामध्ये 90% वाटा हा मराठा कार्यकर्त्यांचा आहे. आता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं जे प्रकरण गाजत आहे ते स्वर्गीय संतोष देशमुख मराठा हे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते. असे लाखो बूथ प्रमुख महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे होते. आणि मित्रांनो, यामध्ये त्यामुळे ओबीसींचं योगदान आणि मराठ्यांचं योगदान असं कोणीही घेऊ शकत नाही. या दोघांचीही सीडी बनवून भारतीय जनता पार्टीने सत्ता गाठलेली आहे. आणि यामध्ये ओबीसींचा राजकीय दृष्ट्या वरवर थोडा जरी फायदा वाटत असला तरी सुद्धा मित्रांनो, मराठा समाजाचा मात्र पूर्णपणे सुपडा साफ झालेला आहे. ॲक्च्युली मराठ्यांचं राज्य असं कधी नव्हतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर. अगदी काही जर मोजके घराणे सोडले, सिंधिया घराणे असतील, होळकर घराणे असतील, हे सर्व मराठेशाहीचेच अंग आहेत. हे काही मोजके घराणे जर सोडले तर मराठ्यांचं असं वर्चस्व कधीही नव्हतं. आणि मराठ्यांचं वर्चस्व आणि ओबीसींचं वर्चस्व असं वेगळं करता येणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले यांच्या मांडणीनुसार माळी, धनगर आणि कुणबी हे एकाच कुळातले आहेत. हे तिघही सख्खे भाऊ आहेत. म्हणजे मराठा, माळी आणि धनगर हे जुन्या काळातले सख्खे भाऊ आहेत. आज जरी त्या वरवर जाती निर्माण झालेल्या असल्या तरी हे तिघही एकाच कुळातले आहेत. त्यामुळे या सर्वांचा पराभव करून भारतीय जनता पार्टी आज सत्तेमध्ये बसलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस सारखा एक मनुस्मृती समर्थक माणूस आज राज्याचा मुख्यमंत्री आहे, संविधान विरोधी. आणि अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं, बाबासाहेबांचा अपमान करणारं, विरोध करणारं, काँग्रेसमध्ये आणि बाबासाहेबांमध्ये मतभेद होते, नाही असं म्हणत नाही, परत ऐका, मतभेद होते परंतु मनभेद नव्हते. मतभेद राजकारणामध्ये असले पाहिजेत, मतभेद असणं म्हणजे विरोधक नव्हे, परंतु भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही पूर्णपणे बाबासाहेबांच्या विरोधातली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, अशामध्ये अशोक चव्हाण आणि खासदार उदयनराजे यांनी हे जे बॅनर हातामध्ये घेऊन उभा राहिलेलं आहे, हे पूर्णपणे अधपतनाचं लक्षण आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य मातीमध्ये राबणाराला यामुळे काही फरक पडत नाही. काँग्रेसचं वर्चस्व आलं काय, फडणवीसचं आलं काय, ब्राह्मणशाहीचं आलं काय, किंवा कोणाचंही आलं काय, किंवा मराठ्यांचं आलं काय, किंवा ओबीसींचं आलं काय, परंतु मराठ्यांना, ओबीसींना त्यांच्या गुलामीची जाणीव करून देणं हा बाबासाहेबांचा आदेश आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रपंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.